नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दानेश भाऊ साखरे यांच्या वतीने भव्य नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन. 600पेक्षा जास्त लाभार्थ्यांनी घेतला नेत्र तपासणी शिबिराचा लाभ. सडक अर्जुनी, दिनांक 11 मार्च. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम खोडशिवनी येथील ग्रामपंचायत परिसरामध्ये भव्य नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन आज 11 मार्च रोजी सकाळी 10 वाजता करण्यात आले होते. अर्जुनी मोरगाव नगरपंचायतचे नगरसेवक तथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे गोंदिया जिल्हा उपाध्यक्ष दानेशभाऊ साखरे, मित्रपरिवार तसेच राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय प्रफुल्लभाई पटेल व राष्ट्रवादी पक्षाचे सचिव माजी आमदार राजेंद्र जैन यांच्या नेतृत्वात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील नागरिकांची नेत्र तपासणी करत मोठी गर्दी जमली होती. 600पेक्षा जास्त लाभार्थ्यांनी यावेळी नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला. ज्यांना चष्म्यांची आवश्यकता आहे अशा नागरिकांना मोफत चष्मे वाटप देखील यावेळी करण्यात आले. तर रक्तदान ही काळाची गरज असून हीच बाब डोळ्यासमोर ठेवून युवकांनी रक्तदान देखील केले. या शिबिरामुळे अनेक नागरिकांना लाभ झाला असून लाभार्थ्यांनी दानेशभाऊ साखरे यांचे आभार व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक दानेशभाऊ साखरे, सरपंच गंगाधरजी परशुरामकर, डॉक्टर रुकीरामजी वाडई, पंचायत समिती सदस्य किशोर ब्राह्मणकर, अध्यक्ष युवा तालुका अर्जुनी मोर, इंदुताई परशुरामकर, ग्रामपंचायत सदस्य इंजिनियर सत्यवान नेवारे, उपसरपंच खोडशिवनी, RK Jambhulkar, अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग अर्जुनी मोर, शालिकराम हातझाडे, संचालक लक्ष्मी राईस मिल, सागर आरेकर, नगरपंचायत अर्जुनी मोर, डॉक्टर प्रमोद मेसराम, रंगलाल पटले कार्यकर्ते, भूमेश्वर राणे कार्यकर्ते व ग्रामपंचायत खोडशिवनी येथील ग्रामपंचायत सदस्य यावेळी उपस्थित होते. दानेशभाऊ साखरे यांचे नावाप्रमाणे उदार व्यक्तिमत्व, प्रत्येक सामाजिक व सर्वधर्म समभाव हा उद्देश ठेवून धार्मिक व शैक्षणिक मदत कार्यात सदैव तत्पर असे व्यक्तिमत्व कित्येक वर्षापासून अनेक बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. शालेय गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक आर्थिक मदत, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून गरिबांना वैद्यकीय उपचाराकरिता व रक्त पुरवठ्यासाठी आर्थिक मदत, महापुरुषांच्या विचारांचा आदर करून त्यांचे विशेष दिनाचे औचित्य साधून रुग्णालयात फळवाटप याच त्यांच्या कार्याचा भाग म्हणून दानेशभाऊ साखरे मित्र परिवार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व ग्रामपंचायत कार्यालय खोडशिवनी यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन आज करण्यात आले होते. त्याला नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिला आहे. विशेष म्हणजे दानेशभाऊ साखरे हे एक युवा उद्योजक आहेत.
खोडशिवनी ग्रामपंचायतमध्ये खोडशिवनी ग्रामपंचायतच्या वतीनं आणि दानेश भाऊ साखरे यांच्या परिवारानिमित्त यांच्या संयुक्त विद्यमानाने आज ग्रामपंचायतमध्ये नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिर याचं आयोजन केलं होतं. आणि आज संकर बैलांच्या संकर इनामी पटानिमित्त आणि महिलांच्या महिला दिनी आणि सावित्रीबाई पुण्यतिथी यांच्या औचित्य साधून हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे.
या ठिकाणी दानेश्वर भाऊ साखरे मित्र परिवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि ग्रामपंचायत कार्यालय खोडशिवनी यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी भव्य मोफत नेत्र तपासणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि सर्वांची मोफत तपासणी करून मोफत चष्मे वाटप करण्यात आलेले आहे.
दानेश भाऊ साखरे आणि मित्रपरिवार तसेच खोडशिवनी ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी 11 तारखेला कार्यक्रम घेण्यात आलेला चष्मे वाटपाचा आणि या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील जवळपास 15 ते 20 गावातील लोक एकत्र आले आणि त्यानिमित्तानं दानेश भाऊ साखरे तसेच मित्रपरिवारातर्फे या ठिकाणी चष्म्याचं वाटप करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे माननीय आदरणीय प्रफुल्लजी पटेल साहेब तसेच राजेंद्रजी जैन साहेब यांच्या माध्यमातून आणि यांच्या नेतृत्वामुळे आम्ही आज खोडशिवनी इथं आणि खोडशिवनी ग्रामपंचायत आणि दानेश साखरे मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम आयोजित केलेला नेत्र चेकअपचं लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. कमीत कमी 600च्या जवळपास नोंदणी झालेली आहे आणि नोंदणी सुरूच आहे. तर खूप चांगला एक इथं कार्यक्रम आयोजित झालेला आहे.
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे गोंदिया जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस युथ काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि अर्जुनी मोरगाव नगरपंचायतचे नगरसेवक दानेश भाऊ साखरे आणि ग्रामपंचायत खोडशिवनी यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा डोळे तपासणीचा शिबिर या ठिकाणी लावण्यात आला होता. यामध्ये जवळजवळ 600 का म्हणतो आपण त्याला रुग्णांची नोंदणी झालेली आहे आणि 350-350 रुग्णांची तपासणी झालेली आहे. यामध्ये ज्यांना मोतियाबिंदूचा प्रॉब्लेम आहे किंवा काचबिंदूचा प्रॉब्लेम आहे त्यांचं ऑपरेशन करता त्यांचे नंबर लिहून ठेवण्यात आले आहेत. कालांतराने त्यांच्या ऑपरेशनच्या बाबतीमध्ये त्यांना सूचित करण्यात येईल आणि ज्यांना ऑपरेशनची आवश्यकता नाही पण चष्म्याने त्यांना त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहे त्यांना साथोसाथ सोबतच चष्मे वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी दानेशभाऊ साखरे आणि ग्रामपंचायत खोडशिवच्या वतीनं एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला आणि तो संपन्न होत आहे.